नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने परभणी येथील संविधान विटंबना प्रकरणी तहसीलदारांना निवेदन. येवला वार्ताहर. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतीची एका देशद्रोही, समाजकंटक व जातीयवादी विचारसरणीच्या माथेपुरीने विटंबना केल्याचा विकृत कृत्याचा येवला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला व तहसीलदार आबा महाजन यांना याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी अशा भयाड व जातीयवादी कृत्याबद्दल सरकारने कडक कारवाई करणे गरजेचे असून राज्यातील कायदा व सुव्यवस्था किती ढासळली आहे हे दिसून येत आहे. भारतीय संविधान या देशातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्यायाची शिकवण देते व प्रत्येकाच्या संरक्षणाची हमी संविधान देत असताना संविधानाच्या प्रतीची शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रात अशी विटंबना होत असेल तर तो अत्यंत निंदनीय प्रकार आहे. याचा निषेध करावा तेवढा थोडा असल्याची भावना निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. तसेच आरोपींना देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक करून शिक्षा देण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी दीपक लाटे, संदीप खळे, सागर पडवळ, बाळासाहेब कसबे, नितीन संसारे, तेजस शिंदे, समाधान पडवळ, सागर हिरे, गौतम चव्हाण, रणजित संसारे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
येवला तहसील कार्यालय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जे मागील दोन तीन दिवसापूर्वी परभणी या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना करण्यात आली, त्या देशद्रोही मानसिकतेच्या इस्मावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन त्या ठिकाणची जी कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम या माथेफिरूच्या माध्यमातून करण्यात आलं, त्याचा मुख्य बोलावता धनी कोण याची चौकशी होऊन या नराधमास कठोर कार कायदेशीर कारवाई करण्यात यावी याच्यावर यासाठी मान्य तहसीलदार येवला यांना आम्ही निवेदन दे दिलेलं आहे. त्यांनी आमची मागणी शासनापर्यंत पोहोचवण्याची आम्हाला ग्वाही दिलेली आहे आणि येणाऱ्या काळात या शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची ही समाजविघातक हे कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य, एक सुसंस्कृत राज्य बदनाम करणाऱ्या वृत्तींना शासनाने त्वरित त्यांच्या मुसक्या आवळण्याचं काम करावं, हीच या ठिकाणी मागणी.
पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.